नाशिक गुजरात महामार्गावर भीषण अपघात लक्झरी बस दोनशे फूट दरीत कोसळली सात ठार पंधरा जखमी नाशिक गुजरात महामार्गावर रविवारी पहाटे भीषण अपघात झाला एका लक्झरी बसचा ताबा सुटल्यानं ती दोनशे फूट खोल दरीत कोसळली या अपघातात सात प्रवाशांचा सा मृत्यू झाला पंधरा प्रवासी जखमी झाले जखमींपैकी काहींवर गंभीर उपचार सुरू आहेत ही दुर्घटना रविवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास सापुतारा घाटात घडली बस नाशिकहून सुरतकडे जात असताना चालकाचा ताबा सुटल्यानं ती खोल दरीत कोसळले अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक रहिवाशी व वा पोलिसांनी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केला सर्व जखमींना तातडीनर जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले बहुतेक प्रवासी मध्य प्रदेशातील पोलिसांकडून पोलिसांकडून कुड़... मिळालेल्या माहितीनुसार या बसमधील बहुतेक प्रवासी मध्य प्रदेशातील होते हे सर्व प्रवासी नाशिकमधील प्रसिद्ध तीर्थस्थळांना भेट देण्यासाठी आले होते अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते अपघाताचं कारण नियंत्रण सुटणं प्राथमिक तपासात बसचे नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं दिसून येत आहे मात्र अपघाताचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट झालंय पोलीस तपास सुरू आहे अधिकृत माहिती लवकरात समोर येण्याची शक्यता पोलिसांकडून तपास सुरू आहे

और तेईस दिसंबर से ये लोग पूरी रिलीजियस टूर पे निकले थे आ, इनकी जो चार बस थी कुल और उसमें से एक बस जो है वो खाई में गिरी है यहाँ पे सापूतारा के पास आहवा डिस्ट्रिक्ट डांग डिस्ट्रिक्ट में तो ये लोग तेईस दिसंबर से निकले थे और पूरा यूपी घूम के पूरे रिलीजियस टूर पे निकले थे और लास्ट टाइम अभी जो कल कल की कल वर्षों के दिन शिरडी त्रंबकेश्वर, नासिक घूम के आ रहे थे और सुबह आज सापूतारा जो हमारा हिल स्टेशन है गुजरात का वहां पे उन्होंने चाय भी थी और फिर 10 मिनट के बाद तीन चार किलोमीटर के अंतर पे जो नीचे खाई